नमस्कार मित्रांनो, आज आपण थोडं मनापासून बोलूया, कारण विषय आहे अष्टमी आणि नवमीचा. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी अष्टमी आणि नवमीबद्दल ऐकलंच असेल. देवीची पूजा होते, कन्यापूजन होतं, हवन होतं, हे तर सगळ्यांनाच माहीत आहे. पण खरंच का हे दिवस इतके खास आहेत आणि आपल्या जीवनाशी यांचा काय संबंध आहे? आज मी तुम्हाला फक्त पूजा परंपरा सांगणार नाही, तर त्यामागचं लपलेलं विज्ञान, आपल्या पूर्वजांची जीवनशैली, काही कथा आणि माझे स्वतःचे अनुभव हे सगळं एकदम कॅज्युअल गप्पा मारत सांगणार आहे. तर बस तुम्ही मला ऐकत राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मध्ये मध्ये असे पॉईंट्स येतील जे कदाचित तुम्ही आधी कधी ऐकलेच नसतील. तर चला लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता आपण थोडं डिटेलमध्ये जाऊया. आपण नवरात्र साजरी करतो, 9 दिवस देवीच्या 9 रूपांची पूजा करतो. पण हे 9 दिवस फक्त पूजा नाहीत, प्रत्येक दिवसामागे एक विशिष्ट ऊर्जा, एक खास अर्थ लपलेला आहे. त्यातला सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे अष्टमी आणि नवमी. आता अष्टमी म्हणजे काय? तर अष्ट अष्ट म्हणजे आठवा दिवस, नवरात्रीचा आठवा दिवस. आपण महागौरी किंवा महाकाली या स्वरूपांची पूजा करतो. अनेक पुराणांमध्ये असं सांगितलंय की या दिवशी देवीने महिषासुराचा वध करून जगाला पुन्हा संतुलन दिलं. याचा अर्थ काय? तर आपल्या जीवनात जे नकारात्मक आहेत, जसं की राग, मत्सर, लोभ, भीती यांचा पराभव करून आपण आपल्या आतल्या शक्तीला जागं करायचं. म्हणून अष्टमी हा दिवस फक्त बाहेरची पूजा करण्याचा नाही, तर आपल्या आतल्या अशक्तपणाला हरवण्याचा दिवस आहे. आता नवमी म्हणजे काय? तर नव म्हणजे नववा दिवस, नववा टप्पा. या दिवशी देवीचा रूप सिद्धिदात्री म्हणजे सिद्धी देणारी. अष्टमीला आपण निगेटिव्हचा पराभव करतो आणि नवमीला आपल्यात पॉझिटिव्हिटी रुजवतो. या दिवशी साधना, जप, ध्यान केलं तर मनाला एक वेगळीच शांतता मिळते, कारण हा दिवस आध्यात्मिक ऊर्जेचा सर्वोच्च बिंदू मानला जातो. आता अष्टमी आणि नवमी हे का महत्त्वाचे असतात? तुम्ही विचाराल की 9 दिवसांमधले हेच 2 दिवस इतके खास का असतात? तर बघा मित्रांनो, जेव्हा आपण नवरात्र सुरू करतो तेव्हा पहिल्या काही दिवसात आपलं मन अजून बाहेरच्या गोष्टींमध्ये गुंतलेलं असतं. जसजसे दिवस पुढे जातात तसतसं मन शुद्ध होतं, स्थिर होतं आणि अष्टमी नवमीपर्यंत आपण त्या पवित्र ऊर्जेशी एकरूप होण्यास तयार होतो.
याला मी एक उदाहरण देऊन तुम्हाला सांगू इच्छिते. तुम्ही मोबाईल चार्जिंगला लावता, पहिल्या काही मिनिटात थोडं थोडं चार्ज होतं, पण शेवटच्या टप्प्यात मोबाईल झपाट्याने चार्ज होतो. तसंच आपल्या साधनेचं आहे. अष्टमी नवमी म्हणजे आपली आत्मशक्ती फुल चार्ज होण्याचा काळ. आणि हो, या दिवशी कन्यापूजनही खूप महत्त्वाचं मानलं जातं, कारण लहान मुलगी म्हणजे निर्मळ शक्ती, तिच्यात कुठलीही दूषितता नसते. म्हणजेच या दिवशी आपण पवित्रतेचं, निर्मळतेचं पूजन करतो. म्हणजे एकंदरीत सांगायचं तर अष्टमी म्हणजे नकारात्मकतेचा पराभव आणि नवमी म्हणजे सकारात्मकतेचं स्वागत. हे 2 दिवस म्हणजे आत्म्याचा रिसेट बटन आहे. तुम्ही जसं मोबाईल रिस्टार्ट करता ना, तसं आपल्या या 2 दिवसात रिस्टार्ट व्हायचं असतं. मन, शरीर आणि आत्मा या तिन्ही स्तरांवर. अष्टमी आणि नवमी हे दिवस फक्त एक रिच्युअल नाहीत. यामागे इतक्या कथा, इतकं ज्ञान आणि इतकी प्रेरणा दडलेली आहे की खरं तर आपण सगळं नीट समजून घेतलं तर आपलं जीवनच बदलू शकेल. चला, काही महत्त्वाच्या कथा पाहूया. महिषासूर मर्दिनीची कथा. महिषासूर हा एक असुर होता, ज्याने खूप तप करून ब्रह्मदेवाकडून वरदान घेतलं होतं का कोणताही देव त्याचा वध करू शकणार नाही. या वरदानाचा गैरफायदा घेत महिषासुराने संपूर्ण त्रिलोकात हाहाकार माजवला. देव त्रस्त झाले, मानव घाबरले आणि शेवटी सगळ्या देवतांनी आपली शक्ती एकत्र करून देवीची निर्मिती केली. ही देवीच होती महिषासूर मर्दिनी. आठव्या दिवशी म्हणजेच अष्टमीला देवीने महिषासुराचा वध केला. ही कथा आपल्याला काय शिकवते की जेव्हा वाईट खूप वाढतं, जेव्हा अहंकार खूप फुगतो, तेव्हा त्याला थांबवायला एक दिव्य शक्ती नक्कीच प्रगट होते. आपल्या जीवनातही असंच असतं. जेव्हा निगेटिव्हिटी जास्त होते तेव्हा आपल्या आतली पॉझिटिव्हिटी जागवणं ही खरंच अष्टमी आहे. आता थोडक्यात रामायणातील एक संदर्भ सांगते. रामायणात एक सुंदर उल्लेख आहे. जेव्हा भगवान राम रावणाशी युद्ध करण्यासाठी निघाले होते तेव्हा त्यांनी देवीची उपासना केली होती, कारण त्यांना माहीत होतं की विजय फक्त शस्त्राने मिळत नाही, तर शक्तीच्या आशीर्वादाने मिळतो. रामाने शरदीय नवरात्र उपवास करून अष्टमी नवमीला देवीचं पूजन केलं आणि मगच विजय मिळवला. हाच विजय नंतर आपण दसऱ्याला साजरा करतो. ही कथा आपल्याला सांगते की जीवनात कोणतंही युद्ध, ते बाहेरचं असो वा आतलं, आपण फक्त स्वतःच्या जोरावर जिंकत नाही, तर उच्च शक्तीचं मार्गदर्शन, आशीर्वाद आणि श्रद्धा यांचीही गरज असते.
या कथांमधून एकच गोष्ट स्पष्ट दिसते, अष्टमी म्हणजे वाईटांवर विजय आणि नवमी म्हणजे या विजयाचं सेलिब्रेशन. आपल्या पौराणिक कथांमधून हा मेसेज सतत दिला जातो की जीवनात कितीही अंधार आला तरी शेवटी प्रकाशच जिंकतो आणि हा प्रकाश आपण बाहेर शोधायचा नाही, तर आपल्या आत जागवायचा आहे. म्हणूनच जेव्हा आपण अष्टमी नवमी साजरी करतो तेव्हा ती फक्त परंपरा नसून एक प्रकारची आत्मशक्तीची आठवण असते. मित्रांनो, थांबा बरं, पुढची गोष्ट सांगते, पण आधी तुम्ही सबस्क्राईब केलंय का नाही? केलं नसेल तर लगेच करा, कारण तुम्ही दिलेला प्रत्येक सबस्क्राईब मला अजून नव्या गोष्टी घेऊन यायला प्रेरणा देतो. आता आपण पुढे बघणार आहोत अष्टमी आणि नवमी या दोन दिवसांशी जोडलेल्या काही खास परंपरा. आपल्याला दिसतं की जवळपास सगळीकडे एकच पद्धत पाळली जाते, कन्यापूजन, उपवास, हवन, जप आणि दानधर्म. पण या गोष्टी फक्त पूजापाठ नाहीत, तर त्यामागे खूप खोल अर्थ दडलेला आहे. चला एक एक करून पाहूया. सगळ्यात पहिले बघूया कन्यापूजन. सगळ्यात आधी कन्यापूजन या दिवशी लहान मुलींना देवीचं स्वरूप मानून त्यांच्या चरणाचे पूजन केले जाते. त्यांना नव्या कपड्यांचा आणि अन्नाचा प्रसाद दिला जातो. आता प्रश्न पडतो, हे का करतो? तर कारण खूप साधं आहे. लहान मुलगी म्हणजे निर्मळ शक्ती. तिच्यात कुठलीही दूषितता नसते, अहंकार नसतो, स्पर्धा नसते. म्हणूनच ती देवीचं प्रत्यक्ष रूप मानली जाते. ही परंपरा आपल्याला समाजात मुलींचा आदर करायला शिकवते. केवळ धार्मिक दृष्टिकोन नाही, तर सामाजिक दृष्टिकोनातूनही या प्रथेला फार महत्त्व आहे. आता आपण बघूया उपवास. या दिवशी उपवास करणं ही एक जुनी पण खूप वैज्ञानिक सवय आहे. उपवास म्हणजे फक्त अन्न न खाणं नाही, तर शरीराला आणि मनाला विश्रांती देणं. आपल्या पोटाला दररोज काम करावं लागतं, पण जेव्हा आपण उपवास करतो तेव्हा शरीर स्वतःची डिटॉक्स प्रक्रिया सुरू करतं आणि मनही हलकं होतं, एकाग्र होतं. म्हणून उपवास हा केवळ धार्मिक रिच्युअल नाही, तर एक प्रकारचा बॉडी आणि माइंड डिटॉक्स प्रोग्रॅम आहे. आता बघूया हवन आणि जप. अष्टमी नवमीला हवन आणि जपाला खूप महत्त्व आहे. हवन म्हणजे आगीत औषधी वनस्पती, धान्य, तूप यांची आहुती देऊन वातावरण पवित्र करणं. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर या धुरामुळे वातावरण शुद्ध होतं, हवेतले जीवाणू, कीटक नष्ट होतात आणि मनाला स्थिरता येते. जप किंवा मंत्रोच्चार यामुळे मेंदूवर कंपन निर्माण होतात, ज्यामुळे स्ट्रेस कमी होतो आणि पॉझिटिव्ह एनर्जी वाढते. म्हणजे ही परंपरा फक्त भक्तिभावाने नाही, तर आपल्या आरोग्यासाठी आणि मानसिक शांततेसाठीही फार उपयुक्त आहे.
आता बघूया दानधर्म. आता शेवटचं पण खूप महत्त्वाचं आहे हे. या दिवशी गरिबांना अन्नदान, वस्त्रदान केलं जातं. कारण आपल्या पूर्वजांनी सांगितलंय की खरी पूजा म्हणजे इतरांच्या मदतीला धावून जाणं. जेवढं आपण घेतो त्याचं थोडं परत समाजाला देणं हीच खरी भक्ती आहे. म्हणून अष्टमी नवमीला दानधर्म हा सगळ्यात मोठा पुण्यकर्म मानला जातो. या सगळ्या परंपरांचा आपण सारांश काढला तर दिसतं की अष्टमी नवमी ही फक्त देवीची पूजा नाही. हे दिवस म्हणजे जीवन संतुलित ठेवण्याचा मार्ग आहे. थोडं स्वतःसाठी म्हणजेच उपवास आणि साधना, थोडं समाजासाठी म्हणजेच दानधर्म, थोडं निसर्गासाठी म्हणजेच हवन आणि थोडं श्रद्धेसाठी म्हणजे कन्यापूजन. म्हणजेच हे दिवस आपल्याला शिकवतात की खरा अध्यात्म म्हणजे स्वतःची प्रगती आणि समाजाचं कल्याण दोन्ही एकत्र. मित्रांनो, अष्टमी नवमी आपल्याला केवळ पूजा सांगत नाहीत, तर जीवन जगण्याची एक दिशा देतात. हे दिवस म्हणजे स्वतःकडे पाहण्याचा क्षण आहेत. मी काय बरोबर करतोय, काय चुकतोय हे प्रामाणिकपणे तपासायचं. अष्टमी सांगते की आपल्यातला महिषासूर म्हणजेच राग, मत्सर, वाईट सवयी यांचा पराभव करायला हवा. नवमी शिकवते की रिकाम्या जागेत चांगुलपणा आणा. वाईट सवय सोडली तर त्या जागी चांगली सवय लावा. हवन, जप, उपवास हे साधन आहेत, पण खरी पूजा म्हणजे आपल्या कर्मात बदल घडवणं. हे दिवस म्हणजे आत्म्याला रिस्टार्ट करण्याची संधी आहे. जुनं ओझं टाकून नवीन ऊर्जा घेऊन पुढे जायचं. तर मी तुम्हाला विचारते, या अष्टमी नवमीला तुम्ही कोणती निगेटिव्हिटी मागे सोडणार आणि कोणती पॉझिटिव्हिटी आपल्या जीवनात आणणार? कमेंटमध्ये नक्की सांगा. अष्टमी नवमी ही फक्त जुनी परंपरा नाही, तर आजच्या तरुणांसाठी एक खूप मोठा संदेश देते. जीवनात पॉवर म्हणजे दुसऱ्यांना हरवणं नाही, तर स्वतःला जिंकणं. जेव्हा तुम्ही आतल्या नकारात्मकतेवर विजय मिळवता, राग, मत्सर, आळस दूर करता, तेव्हा खरी शक्ती तुमच्यात जागृत होते. साधना, जप, उपवास, हवन हे फक्त धार्मिक रिच्युअल नाहीत, हे मन, शरीर आणि आत्मा संतुलित ठेवण्याचे मार्ग आहेत. आजच्या धावपळीच्या जीवनात जर तुम्ही दरवर्षी या 2 दिवसात थोडा वेळ स्वतःसाठी काढला तर मानसिक स्पष्टता आणि ऊर्जा खूप वाढते. आणि सर्वात महत्त्वाचं, विश्वास ठेवा पण कर्म करा. देवावर श्रद्धा ठेवा पण मेहनत करा. चिकाटी आणि सकारात्मक विचारांशिवाय काहीही साध्य होत नाही.
तर तरुणांनो, या अष्टमी नवमीला फक्त पूजा नाही, स्वतःसाठी एक नवा आरंभ समजा. आपल्या जीवनात ज्या गोष्टी बदलायच्या आहेत त्या आजपासून सुरू करा. हीच खरी शिकवण आहे, जी तुम्हाला फक्त धार्मिक नव्हे तर जीवनभर मार्गदर्शन देईल. मित्रांनो, आज आपण अष्टमी आणि नवमीच्या गूढ महत्त्वाची आणि जीवन बदलणारी माहिती पाहिली. आपल्याला केवळ पूजा पाठ नव्हे तर आत्मपरीक्षण, नकारात्मकतेवर विजय आणि सकारात्मकतेचं स्वागत यांचं खरं महत्त्व समजलं. आता एक छोटा प्रश्न तुमच्यासाठी. या अष्टमी नवमीला तुम्ही स्वतःसाठी कोणता बदल आणणार? कृपया कमेंटमध्ये नक्की सांगा. मला खूप आवडेल वाचायला. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, थोडासा उपयोगी वाटला असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा आणि माझ्या Divine Soul चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कारण अजून अशा अनेक गुप्त कथा, जीवन बदलणारे संदेश आणि आध्यात्मिक माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणखी एक गोष्ट, पुढच्या व्हिडिओत मी सांगणार आहे की अष्टमी नवमीच्या या शक्तिशाली दिवसांचा उपयोग फक्त स्वतःसाठी नाही तर आपल्या जीवनात चमत्कार घडवण्यासाठी कसा करायचा. तर तो व्हिडिओ नक्की बघा, कारण तो तुमच्या जीवनात एक नवा प्रकाश आणणार आहे. जय माता दी. आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका, कारण पुढच्या प्रवासात तुमच्यासोबत राहायला मला खूप आनंद होईल. धन्यवाद.